साहेब ज्यांच्या दररोज रस्त्याच्या माध्यमातून पुलाच्या माध्यमातून विविध प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला त्यांचं दर्शन घडत असत असे गडकरी साहेब आपल्या शहरामध्ये आज आलेले आहेत त्यांच्यात आपण आपले, आपले आमदार कुचे साहेब यांना निवडून देण्यासाठी इथं जवळलेले आहेत आमच्या अरविंदरावजी चव्हाण साहेब सुद्धा त्यासाठी आलेले आहेत ब्रह्मानंदजी चव्हाण आहेत आणि व्यासपीठावर बसलेले सगळे कार्यकर्ते साहेब वेळ थोडा आपल्याला नागपूरला जायचंय पण माझ्या मनात एक गोष्ट आहे ती कोणाच्या मार्फत बोला मला समजत नाही असे तेवढं बोलतो साहेब साहेब महाराष्ट्रामध्ये निवडणुका सध्या खूप म्हणजे गेल्या पन्नास वर्षात निवडणुका नाही झाल्या अशा महाराष्ट्राच्या निवडणुका चालू आहेत निवडणूक संपूर्णपणे जातीवर भयंकर सगळीकडं जातीवादाच तांडव पसरले मारा मार्या व्हायला लागल्या जाळपोळ व्हायला लागली अनेक सुखदुखद घटना व्हायला लागल्या आज सगळीकडं नेते प्रचारासाठी फिरतायत आता गडकरी साहेब म्हणाले सभा लवकर आजपा मला पूर्ण जायचं चा, अजून चार सभा घ्यायच्या साहेब माझी अशी विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये युती सरकार भारतीय जनता पक्ष अतिशय ताकदीने काम करतो खूप ताकद लावा लागली जिंकण्याकरता खूप प्रयत्न करावा लागायला लागले पण मला असं वाटतं की एक जर भारतीय जनता पक्षाने घोषणा केली की आमचे पुढचे मुख्यमंत्री गडकरी साहेब राहतील तर दोनशे जागा निवडली कुठल्याही प्रकारचे ते करावं लागणार नाही साहेब तुमच्याकरता मुख्यमंत्री पद हे फार छोटी गोष्ट आहे लहान गोष्ट आहे साहेब तुम्ही तुम्ही केंद्रीय देशाचे अध्यक्ष राहिलेले महाराष्ट्र कदाचित तुमच्याबद्दल फार मोठं स्वप्न अजून पाहत असल परंतु महाराष्ट्राला आज गरज असेल विरोधी पक्षाचे लोक लाईन लावून तुमच्या मागे उभे राहतील आणि पाठिंबा जाईल करतील की गडकरी साहेब जर मुख्यमंत्री करत असले मग महाराष्ट्रामधला सगळा जातीवाद संपुष्टात येईल सगळी जाळपोळ संपुष्टात येईल आणि आपल्या स्वप्नात जो महाराष्ट्र आहे आपल्या ज्या दिशेने महाराष्ट्राला घेऊन जायचंय तो त्या दिशेने महाराष्ट्र जाईल या महाराष्ट्रामध्ये तरुणांचं राज्य येईल विकासाचं राज्य येईल समतेचं राज्य येईल प्रेमाचं राज्य येईल गडकरी साहेब ये एक असं नाव आहे की देश सगळ्या पक्षाला लहान मुलापासून तर ऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत चालतं म्हणून जरा आझाद शत्रू जो या भारताच्या गळ्याचा ताईत आहे अशा माणसाची शक्ती पक्षाने वापरली पाहिजे आणि ही निवडणूक जिंकली पाहिजे खूप अडचणीला सामना करावा लागतो आता ही माझी गोष्ट आपण मोदी साहेबांपर्यंत अमित शाह साहेबांपर्यंत कुचे साहेब तुम्ही किंवा कोणाला तरी प्रकारे सांगा एवढीच विनंती करतो माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद धन्यवाद बापू यानंतर आदरणीय गडकरी साहेब कृपया टाळ्या वाजून गडकरी साहेबांचं पुन्हा एकदा स्वागत करूया काय कर मे हे नवीन सुरू केलंस वय वय ग लाडकी बहीण योजनेच पाहि का आलं दर महिन्याला पंधराशे मिळतात पण कधी हा विचार केलायस का कि आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर अगं म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला भाजप महायुती आहे तरच लाडकी बहीण योजना आहे आपल्या सगळ्यांचे आवडते लोकप्रिय उमेदवार नारायणराव कुचे आदरणीय आमदार विलासराव खरात आमदार रवींद्रजी चव्हाण बद्रीनाथजी मंचावर उपस्थित विविध पक्षाचे सर्व सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या बांधवांना आणि बहिणीं आपल्या सगळ्यांना माहिती आहे है, की ही निवडणूक नारायणरावच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे ही निवडणूक खऱ्या अर्थाने माझ्या समोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले आणि तेव्हापासून काँग्रेसने जी धोरण स्वीकारली त्या धोरणामुळे आज आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्या सगळ्यांच खूप नुकसान झालं ज्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी त्यांनी मोठ्या मोठी स्टील इंडस्ट्रीज एअर इंडिया India, इंडियन एअरलाइन्स सारख्या विमान वाहतूक कंपन्या खाणी सोन्याच्या खाणी कोळशाच्या खाणी जो जो पैसा होता या सगळ्या क्षेत्रामध्ये इन्व्हेस्ट केला पण त्यानंतर असं लक्षात आलं की सरकारने हा जो व्यापार करण्याचा प्रयत्न केला हा पूर्णपणे फसला आपल्याकडे एक म्हण आहे ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी आणि त्यामुळे सरकारचं काम नव्हतं आणि त्याचा परिणाम असा झाला की मी आता अध्यक्ष आहे फायनान्स मिनिस्टर आहे एअर इंडियाचं कर्ज सत्तर हजार कोटी रुपये अनेक हॉटेल्स दिवाळ निघालं त्यांचं स्टील इंडस्ट्रीजचं दिवाळ पिटलं खाणी होत्या त्याचं दिवाळ पिटलं आणि जी काही एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट या देशामध्ये झाली ती सगळी व्यर्थ वाया गेली पण माझ्यासमोर प्रश्न आहे की त्याच वेळी जर प्रत्येक गावात रोड बनवण्याकरता खर्च झाला असता शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळण्याकरता सिंचन प्रकल्पाकरता खर्च झाला असता शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग स्थापन करण्याकरता खर्च झाला असता गावात उत्तम शाळा उत्तम दवाखाने बांधण्याकर खर्च झाला असता तर कदाचित त्या देशाचं चित्र दुसरं राहिलं असत आज गावाची स्थिती अशी, अशी होती त्या काळामध्ये कि शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होते तर शिक्षण नव्हते दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर असेल तर नर्स नाही नर्स असेल तर डॉक्टर नाही दोनही असेल तर दवाई नाही आणि तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची हालत होते मला आठवत मी त्या काळामध्ये शिकत असताना डेअरी टाकली सहा गाई आणि दोन म्हशी विकत घेतल्या शेतीवर कर्ज काढलं बँकेच पहिले बरोबर पहिल्या वेळेला दूध मिळालं पण त्यानंतर गाय गरम झाली तर गावात डॉक्टर नव्हता सांडाकडे गेलो तर सांड त्यावेळी गरम होत नव्हता आणि शेवटी गायी आणि म्हशी विकून डेअरीचा दे, बँड वाजला ग्रामीण भागाकडे काँग्रेस पक्षाने लक्ष दिलं काँग्रेस पक्षाने गरीबी हटावता नारा दिला पण कोणाची गरीबी हटली शेतकऱ्याची गरिबी हटली शेतमजुराची गरीब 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 गरीबी हटली कामगारांची गरीबी हटली दलितांची गरीबी हटली मुसलमानांची गरीबी हटली खरं म्हणजे गरीबी फक्त काँग्रेस पार्टीच्या नेत्यांची आणि ने कार्यकर्त्यांची मात्र गरीबी हटली <प्थाँगा> कोणाला मेडिकल कॉलेज मिळालं कोणाला इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं कोणाला डीएड कॉलेज मिळालं बी एड कॉलेज मिळालं आणि कोणाला प्राथमिक शाळा मिळाली शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही अर्धा पगार आम्ही आणि गावोगावी नवीन रोजगार हमी सुरू झाली आज या महाराष्ट्रामध्ये या दहा वर्षामध्ये जे काम झालं देशात काम झालं तुम्हीच मला सांगा की काँग्रेस पक्षाला साठ वर्ष आपण साथ, साथ दिली बैलजोडी होती बैलजोडीवर ठप्पे मारले मग गायवा सुरू आला गायवासूर ठप्पे मारले मग पंजा आला पंजावर ठप्पे मारले मग कधी काँग्रेसची राष्ट्रवादी झाली कधी मग समाजवादी काँग्रेस झाली रेड्डी काँग्रेस चड्डी काँग्रेस अर्ज काँग्रेस साहेबांनी पहिले समाजवादी काँग्रेस उघडली मग राष्ट्रवादी काँग्रेस झाली काँग्रेस बदलत गेली पण काँग्रेस बदलत गेली पण काँग्रेस देशाचा विकास मात्र करू शकली नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये दहा वर्षामध्ये भारत सरकारने मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम केलं ते काँग्रेसवाले साठ वर्षात काम करू शकले नाही एवढं काम झालं आपण मराठवाडा बघा किती रस्त्याची कामं झाली जी झाली ती तर तुम्ही डोळ्यांनी बघता पण आता मी पुण्यापासून संभाजीनगरपर्यंत एक मोठा रस्ता बांधायला मंजुरी दिली आहे पुण्यातून संभाजीनगर दोन तासात आणि जालन्याच्या जा नंतर मग द्रुतगती महामार्गाला जोडणार आहे तो रस्ता आणि तिथून नागपूर चार तासात म्हणजे सहा तासात नागपूर पुणे होणार आहे तुम्ही जर दिल्लीला आले तर दिल्ली मुंबई हायवे आम्ही बांधला एक लाख कोटी रुपयाचा आता सूरत पासून चे पर्यंत रस्त्याचं काम सुरू आहे काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत सगळीकडे रस्त्याची काम सुरू आहे मी ज्यावेळी सिंचन खात्याचा मंत्री होतो प्राधान्याने सिंचनाकरता करता प्राधान्य दिलं आणि आपल्याला मला सांगताना आनंद होतोय की बारा हजार कोटी रुपये मी महाराष्ट्राला दिले सहा हजार कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये आणि सहा हजार कोटी रुपये बळीराजा योजनेमध्ये बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्राच्या विकासाकरता दिले जे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त कामं पूर्ण झाली होती पण ती कामं पुढे पैशाभाव थांबली होती आठ आठ दहा दहा वर्षापूर्वीची जुनी कामं त्या काळामध्ये ती सगळी आम्ही पूर्ण करण्याकरता मराठवाड्यातले सहा प्रकल्प होते ते सगळे प्रकल्प पूर्ण करून पाण्याची उपलब्धता करून दिली आज आपल्या देशामध्ये दे पाण्याची कमी नाही आहे पाण्याच्या नियोजनाची कमी आहे आपण सगळेजण नोकरी करणारे लोकांकडे बघा ते वर्षभर पैसे जमा करतात रिटायर्ड झाल्यानंतर ते पैसे बँकेत डिपॉझिट ठेवतात आणि व्याजावर आपला उदरनिर्वाह करतात मग आपण पाणी का नाही डिपॉझिट करत कुठे वाटतं बायकर्सनी एसटी बसच्या तिकीटावर पन्नास टक्के बंद झाली आणि दुसरं सरकार आलं तर म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला भाजप महायुती हाय तर बायकर्सनी एसटीच्या तिकिटावर पन्नास टक्के सूट आहे नऊ डॉक्टरेट डिलीट्स त्यापैकी पाच डिलीट ज्या आहेत त्या कृषी विज्ञानावर मिळाल्या मी जलसंवर्धनावर अनेक दिवसा वर्षापासून काम करतो धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला ला, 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 लावा थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा गावातलं पाणी गावात घरातलं पाणी घरात शेतातलं पाणी शेतात अकोल्याला पंजाबराव कृषी विद्यापीठात छत्तीस स्थला आता परभणीच्या विद्यापीठातही तलाव बांधले बुलढाणा त्या रस्त्यावर नदी नाल्यांचं खोलीकरण महाराष्ट्रात एक हजार अमृत सरोवर बांधले फुकटात एक रुपयाचा खर्च नाही झाला धरणाची जो गाळ होता तो काढला रस्त्याच्या कामात आणला अनेक ठिकाणी तलाव खोदून जो गाळ होता तो बाहेर रस्त्याच्या कामात वापरला आणि एक रुपया न खर्चा खर्च करता महाराष्ट्रात दोन लाख हेक्टर जमिनीला पाणी मिळालं मी माझ्याकडे तुम्हाला सांगतो की माझ्याकडे साठ एकर शेती होती तीन विहिरी आहे पण उन्हाळ्यामध्ये एकच तास पंप मी नदी चा रुंदीकरण केलं पाणी अडवलं आता माझ्या विहिरीला आठ ते नऊ तास पाणी चालत सोलर पंप भारत सरकारच्या योजनेतून साडेसात साडेसात तास पॉवरचे तीन पंप लावले आता सगळी शेती इरिगेशन आहे सिंचनाखाली आहे माझ्याकडे एका एकरामध्ये अठ्ठ्याऐंशी टन ऊस झाला आणि एकरी अकरा क्विंटल सोयाबीन मी चार साखर कारखाने चालवतो आणि था। आम्ही ठरवलं की आपला शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही तो ऊर्जादाता झाला पाहिजे ऊर्जादाता नाही इंधनदाता झाला पाहिजे आम्ही इथेनॉल आणलं आणि मी तुम्हाला सांगतो लक्षात ठेवा पुढच्या पाच वर्षात हळू पेट्रोल पंप समाप्त शेतकऱ्याने तयार केल्या इथेनॉल वर आता गाड्या येणार आहे महिंद्रा टाटा हुंडाई टोयाटो मारुती सुझुकी या सगळ्या गाड्या आता शंभर टक्के इथेनॉल वर चालणाऱ्या फ्लेक्स इंजिनच्या गाड्या येणार आहे माझ्याकडे दिल्लीला आणि मुंबईला शंभर टक्के इथेनॉल वर चालणारी गाडी आहे आणि त्या गाडीचा पेट्रोलच्या ॲव्हरेजची तुलना केला तर पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव होतो एवढी बचत आहे आपण तांदूळापासून इथेनॉल बनवलं बांबूपासून बनवलं तुराट्या पराट्या ज्वारीची फणस तनस त्याच्यापासून बनवलं आता मक्यापासून बनवलं मागच्या वर्षी मक्याला बाजारात बाराशे रुपये क्विंटल भाव होता आणि आपण जेव्हा मक्यापासून इथेनॉल बनवायला सुरुवात केली यावेळी चोवीसशे रुपये क्विंटल मक्याला भाव मिळाला शेतकऱ्यांचा फायदा झाला कारण इथेनॉल बनलं आज महाराष्ट्र त्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे पण काम केव्हा मिळणार आहे जर पाणी असेल वीज असेल दळणवळणाची साधनं असेल रस्ते असतील तर उद्योग येणार आहे उद्योग आले तर रोजगार निर्माण होणार आहे आणि रोजगार निर्माण झाला तर गरीबी दूर होणार आहे आता या ठिकाणी विलासरावांनी भाषणात सांगितलं की जातीयवादाचं हो भूत सगळीकडे मोठ नाश करून आलेला माणूस कधी आपल्या जात पंत धर्म भाषेने मोठा होत नाही माणूस आपल्या गुणांनी मोठा होत आपण एकनाथ महाराजांची जात का पाहतो का तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांची जात पाहतो का महाराज तुकडोजी महाराजांची जात पाहतो का विचारतो कधी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जात विचारतो का आपण महात्मा ज्योतिबा फुले बाबासाहेब आंबेडकर राजर्षी शाहू महाराज स्वातंत्र्यवीर सावरकर लोकमान्य टिळक यांची जात बघतो का माणसाचा मोठेपणाचा संबंध त्याची जात पंत धर्मा भाषेशी नाही विलासराव मी लोकसभेला उभवतो आमच्याकडे हे जातीवादाचे भूत होते मी पब्लिकली पंचवीस हजार लोकांसमोर सांगितलं की मी नागपूरचा आहे आणि नागपूरची जनता माझा आहे जो करेगी जरेगा जात की बात उसको कसके मारुंगा लाट सगळ्या जातीवाद संपला मला सगळ्या जातींनी मतदान केलं सगळ्या जातींनी केलं सगळ्या के धर्मवाल्यांनी केलं कारण मी ठरवलं की मी जातीवाद करणार नाही लोकांच्या मनात जात नाही पुढाऱ्यांच्या मनात जात आहे कारण जेव्हा निवडणुकीत उभं राहायचं असतं तेव्हा माझ्या जातीचे एवढे मला तिकीट द्या प्रश्न जातीवादाचा तर आहेच गंभीर पण त्याही पेक्षा जास्त प्रश्न जो आहे तो राजकारणामधल्या सिद्धांतनिष्ठ नेत्यांची हळूहळू कमी होत चालली तो आहे विचारभिनतेपेक्षा विचार शून्यता ही समस्या गंगा गै गंगादास जमुना गए जमुना दास, दास। पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिलाय वत्सा ही कहाणी झाली विचारामध्ये भिन्नता असू शकते आणि म्हणून मग राजकीय स्वार्था करतात जातीवादा करता मांडण जाती होतात खर म्हणजे आपल्या देशामध्ये तुम्ही विचार करून सांगा की गॅसचं सा सिलेंडर ज्या भावात मिळतं त्याच भावात हिंदूला मिळतं त्याच भावात मुसलमानाला मिळतं ज्या भावात पेट्रोल हिंदूला मिळतं त्याच भावात मुसलमानाला मिळत खरी समस्या आहे भूक गरीबी भूकमरी बेरोजगारी तिच्याकरता आपण विचार नाही करत मी अनेक लोकांना प्रश्न विचारला की तुम्हाला जेव्हा रेस्टॉरंट मध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही पाहता का का आपल्या जातवाला मिळून नाही नाही म्हणजे तोच चांगला आहे तिथला मटण फार चांगला आहे तिथंच जाता जिथे चांगली चव आहे तिथंच घुसता मग तिथे नाही म्हणत आपला जात मला याच्याकडे जाऊ जेवायला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल असं नाही म्हणत की आमच्या जातीचा डॉक्टर आहे याच्याकडे करू तेवढ्या काही भरोसा नाही चांगला डॉक्टर पाहिजे तुम्हाला ऑपरेशन करता चांगला डॉक्टर पाहिजे खायला चांगलं रेस्टॉरंट पाहिजे मग निवडणुकीत मत देण्याकरता जातीची माती काऊन खातात जर तुम्ही योग्य माणसाला योग्य पक्षाला निवडून दिलं तर प्रश्न त्या नेत्याचा नाहीये प्रश्न तुमचा आहे जर योग्य नेता आणि योग्य नीती आली तर तुमचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही तुमची गरिबी भुकमरी बेरोजगारी हटल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपल्याला जनतेचं प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे आज या ठिकाणी खोटा प्रचार केला गेला निवडणुकांमध्ये कि भारतीय जनता पार्टी विजयी झाली तर बाबासाहेबाचं संविधान बदलून बदलवला मी लॉ चा विद्यार्थी आहे के लॉ केलेला आहे संविधानावर एक पेपर आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुप्रीम कोर्टामध्ये एक केस झाली केशवान भारती आणि त्या केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि दहा न्यायमूर्तींचं खंडपीठ होत आणि त्यात त्यांनी त्या निर्णय दिला की सायलेंट फीचर्स ऑफ द कॉन्स्टिट्युशन कॅनॉट बी चेंज घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही मग मूलभूत तत्व कोणती होती लोकतंत्र समाजवाद धर्मनिरपेक्षता फंडामेंटल राईट फ्रीडम ऑफ स्पीच कोणीही प्रधानमंत्री झाला आणि कोणाही पक्षाचं सरकार आलं तरी मूलभूत तत्व बदलताच येत नाही अशी स्थिती आहे पण घटनेचे अजून थीम चॅप्टर आहे त्यामध्ये काय गोष्टी टू थर्ड मेजॉरिटीने पार्लमेंटमध्ये बदलवता येतात आणि एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये इमर्जन्सी आली आणि इमर्जन्सी येण्याच्या आधी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिराजी हायकोर्टाचा निर्णय त्यांच्या विरोधात गेला हा निर्णय विरोधात केला आणि त्यांनी इमर्जन्सी आणली आणि भारतीय संविधानामध्ये काँग्रेस पार्टीने बाबासाहेब संविधान पूर्णपणे तोडून मोडून दुरुस्त केलं स्वतःच्या स्वार्था करता राहुल गांधी संविधानाचं पुस्तक घेऊन प्रश्न विचारा की ज्यावेळी इमर्जन्सी लावली त्याच्या आधी आणि त्याच्या नंतर घटनेच्या धज्जिया उडवण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं त्याच्यावर पहिले तुम्ही उत्तर द्या त्याच्यावर ते, ते उत्तर देऊ शकत नाही आणि म्हणून आम्हाला संविधान बदलवायचं नाही आहे आम्ही बदलवणार नाही आणि आम्ही कुणाला बदलवू देणार नाही हा खोटा प्रचार आहे जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो मुसलमाना सांगितलं की हे बीजेपी वाले बडे खतरनाक है ये चुन भिजवा देंगे सुरक्षित रहना है तो पंजे पर मोर लगाओ काँग्रेसने मुसलमानांना काय दिलं तुम्ही कुठेही जा कोणत्याही गावात जा चहाची टपरी पानठेला कबाडीचं दुकान ट्रक ड्रायव्हर आणि क्लिनर याशिवाय कोणी ध्यांना दिला कोणी मी जेव्हा आमदार होतो मला जेव्हा इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं मी तिथल्या अंजुमन इस्लामला मला मिळालेलं इंजिनिअरिंग कॉलेज दिलं आणि आज त्या कॉलेजमधून दहा हजारपेक्षा पेक्षा जास्त मुली आणि मुलं इंजिनियर बनले दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण मी माझ्या काळामध्ये केलं जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली कंपाऊंड वॉल बांधली पाणी पोहोचवलं सगळं अडकलेलं अनुदान काढलं ते काम कम्प्लीट करून घेतलं ताजबाग मध्ये मोठं ताजुदीन बाबाचं ताजमहाल सारखं बांधलं आम्ही कधी भेदभाव नाही केला मुळामध्ये राजकाळामध्ये जात पंत धर्म भाषा आणि संप्रदाय याचा उपयोग करून लोकांना आपापसात आप भांडण लावण्याचं काम आम्ही कधी केलं नाही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या देशाकरता या देशाला सुखी समृद्ध आणि संपन्न बनवायचं आहे आपल्या देशाला विश्वगुरु बनवायचं बन आहे आपल्याला फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायची आहे जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपण आज बनवू शकत नाही पण पाच वर्षामध्ये तिसरी अर्थव्यवस्था आपल्याला बनायचं आहे आणि गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे तरुण मुलाला रोजगार द्यायचा आहे आणि केवळ स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज स्मार्ट गावं देखील तयार करायची आहे जर योग्य नीती असेल तर हे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आज भारत सरकारमध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली विका महाराष्ट्राच्या विकास भारत सरकारचं इंजन लागलेलं ला आहे आणि जर महायुतीचं इंजन पुन्हा मागून लागलं तर महाराष्ट्राच्या विकासची बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा तीन पटीनी जास्त स्पेंडिंग धावल्याशिवाय राहणार आणि म्हणून मी आपल्याकडे